अमेरिकन डॉलर दिवसागणिक मजबूत होत असताना आणि या अमेरिकन डॉलरच्या तुलनेमध्ये इतर सर्व प्रमुख अर्थव्यवस्थांचं चलन ढासळत असताना अजून एका नव्या गोष्टीनं सर्वांचं टेन्शन वाढवलेलं आहे. दोन हजार बत्तीस साली पृथ्वीवरती Asteroid आदळू शकतो असं सांगत नासाने सर्वच देशांना इशारा दिलेला आहे. या ॲस्ट्रॉइडचं नाव two zero two four Y R four असं ठेवण्यात आलेलं आहे आणि हा asteroid पृथ्वीवरती आदळल्यास पाचशे अणुबॉम्ब इतक्या धक्क्याचा विध्वंस होऊ शकतो. आता हा asteroid जो आहे सध्या साठ हजार किलोमीटर प्रति तास या वेगाने पृथ्वीच्या दिशेने येत असून त्याच्या पडण्यामुळं भारत, पाकिस्तान, चीन आणि आफ्रिका इथल्या देशांना गंभीर धोका होऊ शकतो असं सांगितलं जाते. तसेच हा asteroid चंद्राला सुद्धा धडकण्याची शक्यता व्यक्त केली जाते. ॲरिझोना विद्यापीठाच्या कॅटलिना स्काय सर्वेचे ऑपरेशन इंजिनियर डेव्हिड रँकिन यांनी सांगितलंय की asteroid चंद्रावरती धडकण्याची शक्यता शून्य पॉईंट तीन टक्के आहे आणि तसं जर का झालं तर चंद्राच्या मोठ्या भागामध्ये खोल खड्डा पडेल आणि या धडकेमुळे निर्माण होणारा कचरा जो आहे तो संपूर्ण अंतराळामध्ये पसरेल आणि हा कचरा पृथ्वीवरती येण्याची शक्यता नाकारता येत नाही. आज आपण माहिती घेऊयात या ॲस्ट्रॉइडची, कधी धडकणार, कुठं धडकणार, धडकण्याची शक्यता किती, भारताला किती धोका, यासोबतच ही धडक टाळता येऊ शकते का, या सर्व प्रश्नांची उत्तर आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सूर्यमाला, asteroid, तारे, चंद्र, एकूणच ग्रहमाला याच्याविषयी आपल्याला प्रचंड आकर्षण आहे. हॉलिवूडमधल्या खूप साऱ्या मूवी याच बेसिसवरती आल्याचं आपण बघितलेलं आहे. आकाशामध्ये नेमक्या काय हालचाली होत आहेत, कोणते asteroid पृथ्वीच्या जवळ येत आहेत, शास्त्रज्ञ नेमका कोणता शोध लावत आहेत, या सगळ्या विषयांवरती आपल्याला NASA अमेरिका यांच्याकडून आणि मूव्हीजमधून बऱ्यापैकी माहिती मिळत असते. तरीसुद्धा या संदर्भातलं कुतूहल काही कमी व्हायला तयार नाही. आता हा जो asteroid two zero two four Y R four पृथ्वीवरती धडकणार आहे असं सांगितलं जाते, याच्यामुळं सर्वजण टेन्शनमध्ये आहेत. आता asteroid म्हणजे नेमकं काय, तर आपल्या सूर्यमालेमधले सर्व ग्रह सूर्याभोवती फिरतात, त्याचप्रमाणे हे asteroid ज्याला लघुग्रह म्हणतात, काही काही जण अश्नी म्हणतायत, कोणी धूमकेतू सुद्धा याला म्हणताना दिसून येतात. तर हे asteroid सूर्याभोवती फिरत असतात. हे asteroid सुमारे चार पॉईंट सहा अब्ज वर्षापूर्वी आपल्या सौरमालेच्या निर्मितीमध्ये शिल्लक राहिलेले खडकाळ अवशेष आहेत असं सांगितलं जातं आणि शास्त्रज्ञांनी आत्तापर्यंत अकरा लाखाहून अधिक ॲस्ट्रॉइडचा शोध सुद्धा लावलेला आहे. आता आपल्या सूर्यमालेतला जो मंगळ ग्रह आहे यासोबतच ज्युपिटर म्हणजे गुरु हा जो ग्रह आहे यांच्या दरम्यान आपल्याला हे asteroid मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येतात. आणि मगाशी जसं सांगितलं, ज्या वेळेस एकूणच ग्रहमाला जी आहे आपली ग्रहांची निर्मिती होत होती त्यावेळेस शिल्लक राहिलेले हे खडकाळ अवशेष आहेत असं सुद्धा सांगितलं जातं.
काही काही जे आहेत, काही काही ॲस्ट्रॉइड्स एकमेकांवरती धडकून अजून त्याचे तुकडे झालेले आहेत. काही काही जे ॲस्ट्रॉइड्स आहेत ते सुद्धा येणाऱ्या काळामध्ये ग्रह बनू शकतात असं सुद्धा सांगितलं जातं. शास्त्रज्ञांना सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीसला आपल्या अवकाशामध्ये एक ॲस्ट्रॉइड दिसला, त्याच्यानंतर तो पृथ्वीपासून दूर जात आहे हे सुद्धा लक्षात आलं. त्याच्यावरती जेव्हा अधिक अभ्यास केला तेव्हा असं लक्षात आलं की फुटबॉलच्या मैदाना इतकी याची साईज आहे आणि काही दिवसांपूर्वीच हा ॲस्ट्रॉइड पृथ्वीच्या जवळून गेलेला आहे. शास्त्रज्ञांचं म्हणणं असं आहे की हा ॲस्ट्रॉइड परत एकदा म्हणजे दोन हजार अठ्ठावीसमध्ये पृथ्वीच्या जवळ येईल आणि बावीस डिसेंबर दोन हजार बत्तीसमध्ये तो पृथ्वीवरती आदळण्याची शक्यता आहे. शक्यता किती आहे तर दोन टक्क्यांच्या आसपास. काही दिवसांपूर्वी हीच शक्यता एक टक्का होती. मागील वर्षी सुद्धा सप्टेंबरमध्ये फिलिपिन्समधील लुझोन बेटाजवळ पश्चिम पॅसिफिक महासागरामध्ये तीन फूट म्हणजेच सुमारे एक मीटर आकाराचा ॲस्ट्रॉइड वातावरणामध्ये आदळला होता. धडक होताच त्याला आग लागली आणि तो जळून खाक झालेला होता. त्याच्यामुळे पृथ्वीवरती कोणतंही नुकसान झालं नाही, मात्र यामुळे कोणतीही जीवितहानी झालेली नाही हे सुद्धा त्यातल्या त्यात चांगली बाब आहे. आता हा ॲस्ट्रॉइड जो होता हा पृथ्वीवरती येण्यापूर्वी शास्त्रज्ञांना त्याची माहिती मिळालेली होती. जगभरातले शास्त्रज्ञ आणि अंतराळ संस्था ज्या आहेत ह्या चोवीस तास आकाशामध्ये लक्ष ठेवून असतात. अवकाशावरती त्यांचं लक्ष असतं, त्यांचा अभ्यास सुरू असतो. या विश्वाची निर्मिती कशी झाली याचा ते शोध घेत असतात. अगदी बारीक हालचाल झाली तरी सुद्धा त्यांचं लक्ष असतं. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये खगोलशास्त्रज्ञांना ॲटलस दुर्बिणीच्या मदतीने वाय आर फोर हा ॲस्ट्रॉइड सगळ्यात पहिल्यांदा दिसला. एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसला नासाच्या सेंट्री रिस्क टेबलमध्ये त्याचा समावेश करण्यात आला. आता हे सेंट्री रिस्क टेबल म्हणजे काय, तर पृथ्वीजवळून जे काही ॲस्ट्रॉइड जात आहेत त्यातल्या त्यात जे धोकादायक आहेत यांची याच्यामध्ये लिस्ट केली जाते. भविष्यामध्ये ज्यांच्यामुळे पृथ्वीला धोका निर्माण होऊ शकतो ते सर्व काही इथे नमूद केलेलं असतं. अशा खूप साऱ्या ॲस्ट्रॉइड्स किंवा अशा खूप साऱ्या आपत्ती ज्या आहेत या अवकाशातून किंवा अंतराळातून पृथ्वीच्या दिशेने सरकल्या तर नंतरच्या काळामध्ये त्यांची दिशा सुद्धा बदललेली आढळून आलेलं आहे आणि तशी उदाहरणं सुद्धा उपलब्ध आहेत. शास्त्रज्ञांना अभ्यासातून असं लक्षात आलं की बावीस डिसेंबर दोन हजार बत्तीसला हा जो ॲस्ट्रॉइड आहे वाय आर फोर हा पृथ्वीशी टक्कर देऊ शकतो. जेव्हा याचा शोध लागला तेव्हा तो पृथ्वीपासून आठ लाख किलोमीटर अंतरावरती होता. आता आठ लाख किलोमीटर याचा अंदाज जर का घ्यायचा असेल तर आपण असं म्हणू शकतो की चंद्र जो आहे पृथ्वीपासून चार लाख किलोमीटर अंतरावरती आहे, त्याच्यापेक्षा दुप्पट अंतरावरती हा वाय आर फोर ॲस्ट्रॉइड आहे. आणि जेव्हापासून त्याच्याविषयी अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न केला जातोय तेव्हापासून हे लक्षात आलेलं आहे की हा पृथ्वीपासून दूर दूर जाते. केलेल्या अभ्यासामध्ये हा ॲस्ट्रॉइड सूर्याभोवती फिरत असल्याचं सुद्धा समोर आलेलं आहे. आता त्याची कक्षा नेमकी काय आहे, म्हणजे सूर्याभोवती फिरण्याची कक्षा नेमकी काय आहे, कोणत्या मार्गावरून फिरत आहे हे अजूनपर्यंत तरी स्पष्ट झालेलं नाही. आता याच्या मार्गाबद्दल खूप साऱ्या अनिश्चितता आहेत. आठ लाख किलोमीटर जे काही अंतर सांगितलं जाते त्याच्यामध्ये एक लाख किलोमीटरचा प्लस मायनस सुद्धा होऊ शकतं. आता तंत्रज्ञान जे आहे आपल्याकडे उपलब्ध त्याच्यावरून शास्त्रज्ञ एवढंच सांगू शकतात की हा Asteroid पृथ्वीच्या आजूबाजूला एक लाख किलोमीटर पासून सुद्धा जाऊ शकतो. आता पृथ्वीचा आपण जर का एकूण व्यास बघितला तर तो बारा हजार सातशे छप्पन्न किलोमीटर आहे. त्याच्यावरून तुम्ही एक लाख किलोमीटर याचा अंदाज घेऊ शकता. शास्त्रज्ञांचं म्हणणं असं आहे की बावीस डिसेंबर दोन हजार बत्तीस रोजी तो पृथ्वीच्या अगदी जवळून जाऊ शकतो, कदाचित त्याची पृथ्वीवर धडक सुद्धा होऊ शकते. आता ही शक्यता किती आहे? सत्याहत्तर पैकी एक आहे, म्हणजे शंभर पैकी एक पॉईंट तीन टक्के. आधी ही शक्यता अठ्ठेचाळीस पैकी एक होती. काही जण म्हणतायत की त्र्याऐंशी पैकी एक सुद्धा याचे चान्सेस आहेत. नासाच्या म्हणण्यानुसार जर का दोन हजार बत्तीस मध्ये तो पृथ्वीवरती आदळला Asteroid तर त्यावेळेस त्याचा वेग ताशी एकसष्ट हजार किलोमीटरपेक्षा जास्त असेल. आता अधिक माहिती जर का याच्याविषयीची हवी असेल किंवा अचूक माहिती जर का हवी असेल तर दोन हजार अठ्ठावीस पर्यंत आपल्याला वाट बघावी लागणार आहे, कारण की त्यावेळेस हा Asteroid पृथ्वीच्या अगदी जवळून जाईल. मग शास्त्रज्ञांना त्याचा आकार लक्षात येऊ शकेल, त्याची कक्षा जी आहे त्याच्याविषयीची अधिक माहिती मिळू शकेल आणि त्याच्यानंतरच दोन हजार बत्तीस मध्ये पृथ्वीवरती याची टक्कर होईल का नाही हे कळेल. तसेच जर का टक्कर झाली तर पृथ्वीच्या नेमक्या कोणत्या भागामध्ये त्याची टक्कर होईल, दाट लोकवस्तीच्या भागामध्ये तो येऊन धडकेल की अगदी निर्जन स्थळी तो धडकेल याच्याविषयी सांगता येईल. जर या लघुग्रहानं किंवा या ॲस्ट्रॉइडनं पृथ्वीवरती धडक दिली तर त्याचे परिणाम भयंकर असू शकतात. तज्ज्ञांच्या मते मगाशी जसं सांगितलं तर पाचशे अणुबॉम्ब जे आहेत त्याच्यापेक्षा जास्त याची क्षमता असू शकते, तितका मोठा स्फोट होऊ शकतो. हिरोशिमा अणुबॉम्बच्या स्फोटापेक्षा पाचशे पट अधिक ती त्याची एकूण एनर्जी असू शकते. आता धोका असलेले देश जे आहेत याच्यामध्ये भारत, पाकिस्तान, बांगलादेश, आफ्रिकेमधले काही देश, दक्षिण अमेरिकेमधले काही भाग याचा याच्यामध्ये समावेश होतो. दाट लोकवस्ती जर का असेल आणि तिथे जर का हा Asteroid येऊन धडकला तर अर्थातच नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकतं. आता याचा अधिक अभ्यास करण्यासाठी जेम्स वेब स्पेस टेलिस्कोप जे आहे ते वापरण्याचे निर्देश नासाने दिलेले आहेत आणि मग अधिक माहिती आपल्याला मिळू शकते. सर्वाधिक चिंता ही भारत आणि पाकिस्तानसाठी आहे असं सुद्धा सांगितलं जाते, कारण की दाट लोकवस्ती आहे या दोन्ही देशांमध्ये आणि जर का इथे कुठेतरी तो धडकला तर भयंकर नुकसान होऊ शकतं. अगदी स्पेसिफिक जर का सांगायचं म्हटलं तर दक्षिण अमेरिकेपासून पॅसिफिक महासागर, दक्षिण आशिया, अरबी समुद्र, आफ्रिकेतील कोणत्याही क्षेत्रावरती तो कोसळू शकतो. Bharat, Pakistan, Bangladesh, Ethiopia, Sudan, Nigeria, Venezuela, Colombia आणि इक्वेडोर असे देश या ॲस्ट्रॉइडमुळे संकटात सापडू शकतात. आता दोन हजार बत्तीस मध्ये जी ही टक्कर होण्याविषयी शक्यता व्यक्त केली जाते तर ही संभाव्य टक्कर थांबवता येऊ शकते का?
तर दोन हजार बावीसमध्ये नासाने एक चाचणी केली होती ज्याच्याद्वारे अंतराळातील ॲस्ट्रॉइडचा मार्ग पृथ्वीवरती आदळण्यापूर्वीच बदलला जाऊ शकतो. याला नासानं मिशन डार्ट म्हणजे डबल ॲस्ट्रॉइड रिडायरेक्शन टेस्ट असं नाव दिलेलं होतं. याच्या अंतर्गत चोवीस नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी नासाने स्पेसएक्सचे फाल्कन नाईन हे रॉकेट प्रक्षेपित केलं होतं. या रॉकेटने पाचशे सत्तर किलो वजनाच्या बॉक्सच्या आकाराचं अंतराळयान अंतराळामध्ये पाठवलं आणि नासाने हे अंतराळयान एकशे साठ मीटर व्यासाच्या डिमॉर्फोस नावाच्या लघुग्रहाशी टक्कर सुद्धा दिलेलं होतं. आणि नासाच्या यानाने दिलेल्या या टकरीमुळे त्या डिमॉर्फोस या ॲस्ट्रॉइडची दिशा सुद्धा बदललेली होती. जर का येणाऱ्या काळामध्ये वाय आर फोर हा ॲस्ट्रॉइड पृथ्वीच्या अगदी जवळ आला तर नासासारख्या संस्था निश्चितपणे त्याला टक्कर देऊन त्याचा मार्ग बदलू शकतात. पण आपल्याला त्याच्यासाठी दोन हजार अठ्ठावीसची वाट पाहावी लागेल, कारण की तेव्हाच या ॲस्ट्रॉइडच्या आकाराचा अंदाज येईल, तो खडकाचा बनलेला आहे की धातूंचा बनलेला आहे आणि इतर साऱ्या गोष्टींची माहिती मिळेल. याच्या अगोदर पंधरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी रशियामध्ये एक ॲस्ट्रॉइड आदळलेला होता आणि त्यावेळेस त्याच्यातून सुमारे पाचशे किलोटन टी एन टीची इतकी ऊर्जा बाहेर पडलेली होती. मगाशी जसं म्हटलं की हिरोशिमा बॉम्ब जो होता पडलेला त्याच्यापेक्षा ही तीस पट ऊर्जा जास्त होती, पण सुदैवानं त्या दुर्घटनेमध्ये कोणाचाही मृत्यू झालेला नव्हता, पण पंधराशे लोक जे आहेत ते जखमी झालेले होते आणि अनेक शहरांमधील हजारो इमारतींचं नुकसान झालेलं होतं. अजून एक फॅक्ट अशी आहे की रशियामध्ये धडकलेला ॲस्ट्रॉइड जो आहे हा सध्याच्या वाय आर फोरच्या ॲस्ट्रॉइडशी तुलना करता निम्म्या आकाराचा आहे. तसंच दोन हजार एकोणतीसमध्ये अपोफिस नावाचं एक ॲस्ट्रॉइड पृथ्वीवरती आदळेल असं सांगितलं गेलं होतं, पण नंतरच्या काळामध्ये ॲस्ट्रॉइडची दिशा बदललेली होती आणि आता हा ॲस्ट्रॉइड पृथ्वीच्या जवळून जाईल पण पृथ्वीवरती आदळणार नाही हे स्पष्ट झालेलं होतं. असंच काहीसं या ॲस्ट्रॉइडबद्दल होईल का, या वाय आर फोरबद्दल होईल का, याच्यासाठी आपल्याला दोन हजार अठ्ठावीसची वाट बघावी लागेल. तेव्हाच निश्चितपणे सांगता येईल धडकेल की धडकणार नाही. आता ही माहिती जर का आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.